एकशे एक रुपयाची फरमाईश कशासाठी बरं का?
हॅलो.
ते म्हणले ते डेरी कमायासाठी, कमी व्हायासाठी सगळे प्रयोग करून दमलेत बाई. हा पाठ पाठ टांगडे हालू हालू नाचतीत, राच नाचतीत, कव्हा नाचतीत, पण ते की डेरी काही कमी व्हायना बाई.
हा
आता असं नाचायला लावायचं दाजीला की बघा ते पुढचं खालीच झालं पाहिजे,
हा
सपाट झालं पाहिजे सगळं.
दाजी, एवढं खालीवर नका बघू.
हा
चांदणी चांद सितारे से नहीं दाजी, चांदनी चांद सितारे से नहीं, प्यार होता है एक से हजार से नहीं.
आहा,
तिकडं कुठं बघ, इकडं दाजीकडे बघ की त्या भाकरीला जाग ती म्हणायचं.
हा, तिकडं
ही काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोनाचा काल मरे.
पुढं घ्या, पुढं घ्या, तिकडं कुठं इतक्या लांब,
पुढे घ्या, पुढे घ्या.
या ही काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोनाचा काल मरे. लोक तुम्हाला तो शंभरवाला पाहुणा तुम्हाला टाकल करून घ्याव प्रेम करून.
हा,
लोक तुला टाकल करून घे ग प्रेम करून.
लोक तुला टाकल करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकल करून घे ग प्रेम करून.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोनाचा काल मरून. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोनाचा काल मरून.
वा वा.
लोक तुला टाकेल करून घे ग प्रेम करून. लोक तुला टाकेल करून घे ग प्रेम करून.
लोक तुला टाकल करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकल करून घे ग प्रेम करून.
चांदी बाणी तुझ्या मन, अरे सोन्या वाणी तुझ्या तन.
चांदी वाणी तुझा तन, सोन्यावाणी तुझा तन.
करू नको अगणित धन, अरे एकदाच हाय तरे पण.
गंगा
प्रीतीची भरली, गंगा प्रीतीची भरली, सोना मात भरे. लोक तुला
टाकल करून घे ग प्रेम करून, घे तुला टाकल बुरून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकल बुरून
घे ग प्रेम करून,
लोक तुला टाकल बुरून
घे ग प्रेम करून.
टुकुर टुकुर देखते क्या, टुकुर टुकुर देखते क्या, तेरा तेरा जुल्फे तेरा, जुल्फे तेरी, तेरा तेरा जुल्फे तेरी, तेरा तेरा.
टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर देखते हो क्या, तेरा तेरा जुल्फे मेरी, तेरा तेरा जुल्फे मेरी, तेरा तेरा जुल्फे मेरी.
ए आ, ए आ, टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगा दे दिल में, दिल में तेरी आग लाई. याद आई तो जल उठा मेरा भीगा बदन, अब तू ही बताऊं सजन मैं क्या करूं. ए आ ए आ ए आ ए आ
ए आ ओ ए आ ओ.
I love you प्यार कर तू आला मला प्रेम झाला. I love you प्यार कर तू आला मला प्रेम झाला.
I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला.
I love you
प्यार कर तू झाला मला प्रेम झाला.
मार डाला मार डाला मुझे मार डाला. I love you प्यार कर हो झाला मला प्रेम झाला. I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला.
I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला. I love you प्यार कर तू झाला मला प्रेम झाला.
पानी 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 पानी, तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है.
वाह रे वाह.
जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है. कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी लालच की एक लड़की है. कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरी कॉलेज की एक लड़की है.
जन्नत की फूल नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है. ओ मुरलीबाई, खाली काय ओलं झालंय बघा.
ओए!
खाली ओलं झालं का काय? काही
हो, लय मोठा घोळ झालाय.
काय झालं?
मागे जरा.
काय पडलं दाजी तर तुमचं ती?
मी काय वाढला.
हॅलो.
ए मुरलीबाई, आकाशाचा वगोळ आला ते वाकडं तिकडे काय
वारीला होते मी. ओय, बाजूला, ओय. आबा इथं मला झाले.
ओलं झालंय? बघ बरं नेमकं काय पाणी सांडले का मुतलंय नाचणार?
वासांचं काय मेळ लागना.
मग चाटून बघते का?